मित्रांनो या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता या काकाच्या दावणीला आलेले आहेत मित्रांनो. टॉप क्वालिटीचे गोरे भेटतात, खिलारी पण गोरे भेटतात, काळ्या भांड्यामध्ये पण गोरे भेटतात. तर या का गोऱ्याची काय किंमत आहे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. काका, या जोडीची किंमत काय सांगली हो?
जोडीची पासष्ट.
पासष्ट हजार किंमत सांगाय. किती दाती आहे? अवदात आहे का?
आदत आहे.
आदातामध्ये आहे. आणि खिलारी?
खिलारी आदतच आहे.
आदातामध्ये याची काय चांगली किंमत?
याची पासष्टच.
पासष्ट हजार किंमत सांगायला मित्रांनो. किती दाती आहे? आदातच आहे ना?
आदतच आहे.
या जोडीची काय सांगली या वासराची?
हॅलो. वासर विकलेत होते चाळीस लगातार बाजार में.
विकले चाळीस हजारला मित्रांनो काकांनी दिलेले आहेत. तर काका त्या पलीकडची काय सांगली? पस्तीस हजारला दिले ते दोन्ही पण. तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा एक मिनिट. तुमचं नाव काय?
मोहन भगवान पांढरे.
गाव कोणतं आहे?
पांढरेवाडी.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
सत्याऐंशी नव्याण्णव शहाण्णव बारा त्रेचाळीस.
हां हां तुमच्यापाशी या क्वालिटीमध्ये गोरी भेटतात ना?
हो.
तर मित्रांनो कधीतरी आपल्या गंगाखेड बैल बाजारामध्ये दावणीला भेट द्या. तर काका नाव काय म्हणजे तुमचं?
मोहन पांढरे, पांढरेवाडी.
मोहन पांढरे यांच्या दावणीला मित्रांनो तुम्ही भेट द्या. क्वालिटी पाहू शकता, खिल्लारी पण गोरी भेटतात, देवणी जातीची पण गोरी भेटतात मित्रांनो या क्वालिटीमध्ये. तर पाहिजे असेल तुम्ही नंबर पण द्या, नंबर कॉन्टॅक्ट करू शकता. ते मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता गोऱ्या सौदा चालू आहे.
पैसे मागून आहे. थांबा थांबा, वडा वडा.
दादा वडा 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 या गोऱ्याचा मित्रांनो सौदा चालू आहे. गोरी पाहू
लाखाचा जोड आहे पुढच्या वर्षी.
क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. लाईव्ह तुम्ही Akash Suryawanshi Gangakhed या बैल बाजाराचा लाईव्ह सौदा तुम्ही पाहू शकता. गोरे पाहू शकता, एका क्वालिटीचे गोरे आहेत मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. या बैलाचा सौदा चालू आहे गंगाखेड बैल बाजाराचा लाईव्ह लाईव्ह सौदा तुम्ही Akash Suryawanshi युट्यूब चॅनल तुम्ही पाहू शकता. क्वालिटी एक नंबर आहे गोऱ्याची. घ्या समोर घ्या. किती चांगली किंमत याची?
ह्याचे पासष्ट हजार.
पासष्ट हजार माहिती नाही. ते किती माहिती शेतकरी? तुमचे पन्नासला मागायला मित्रांनो.
ते पन्नासला माघारी.
सौदा थोडा जवळ आलेला आहे, तर तुम्ही पाहू शकता लाईव्ह Akash Suryawanshi युट्यूब चॅनलवर. बोला बोला, नंबर सांगा तुमचा.
शहाण्णव तेवीस एकोणतीस एक्केचाळीस चाळीस.
हां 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 तर काय ह्या दादापाशी मित्रांनो चांगल्या क्वालिटीचे गोरी भेटतात या क्वालिटीमध्ये. तर कोणाला पाहिजे असेल तुम्ही गंगाखेडच्या बैल बाजारामध्ये भेट द्या. बोला. क्वालिटी पाहू शकता मित्र, हाईटला लांबी रुंदी तुमची आहेत का?
आपले आहेत पहिले.
ठीक आहे ठीक दिली का?
हा, दिले आता ह्याला. हा,
क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. हा हाईट लांबी रुंदी हाय हाईटला हाईट पण पाहू शकता, खांदी शिंग पाहू पाहू शकता. या नंबर दिला आहे, नंबर नंबर दिला आहे, नंबर कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. नाही नाही दिला. तर मित्रांनो हे दादाची दावण आहे. क्वालिटी पाहू शकता गोऱ्याची, एक नंबर गोरे आहेत. या सोडता का हो? गोरी पाहू शकता मित्रांनो, एकच कलर आहे. हाईट पण सारखी आहे मित्रांनो. खांदे शिंग पाहू शकता एक सारखं आहे. पाठीमागून पाय पण पाहू शकता. या क्वालिटीमध्ये गोरे पाहिजे असेल तर नंबर पण दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. थांबा थांबा थांबा.
थांबू द्या थांबू द्या.
तर काय काय किंमत सांगली याची?
ह्याच्या बासष्ट हजार.
बासष्ट हजार किंमत सांगायची मित्रांनो. किती दाती आहे?
आदत आहे.
आदातामध्ये आहेत गोरे मित्रांनो. तर किंमत कमी जास्त होईल ना दोन्ही पण गोऱ्याची?
हा होते कमी जास्त.
तर कमी जास्त होईल मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा पुन्हा.
शहाण्णव तेवीस एकोणतीस एक्केचाळीस चाळीस.
हां हां या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. या क्वालिटीमध्ये गोरी भेटतात तुम्हाला. दर शनिवारी या ठिकाणी दादाची दावण असते, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता बैल बाजार खूप मोठ्या प्रमाणात भरलेला आहे आणि दादाचं हॉटेल पण चांगलं आहे इथे. का कोणाला काही भूक लागली असली तर तुम्ही इथे येऊ शकता. तुमचं नाव काय?
जनार्दन आंधळे.
तुमच्यापाशी काय काय भेटतंय?
खिचडी, भजे, समोसा, चहा, coffee decoction.
हां हां, तर मग दर गुरुवारच्या श- शनिवारच्या बाजारामध्ये गंगाखेड इथे ठिकाणी तुमचं हॉटेल असते ना? तर मित्रांनो, तुम्ही कधीतरी येऊन इथं ला- लाभ घ्या. खूप चांगल्या क्वालिटीची खिचडी असते. ठीक आहे, येतो. पाहू शकता या ठिकाणी लाल खंदारमध्ये येतं नाही, लाल खंदार, लाल खंदारीमध्ये गोरी आहेत मित्रांनो. का किती दातामध्ये आहे? आदातामध्ये. काय सांगली किंमत त्याची? हां, पंच्याहत्तर हजार किंमत सांगायची मित्रांनो. गोरी पाहू शकता, एक टॉप क्वालिटीची गोरी आहेत. तर तुमचा फोन नंबर सांगा.
त्र्याण्णव झिरो सत्याहत्तर झिरो शहाऐंशी अठ्ठ्याहत्तर.
हां हां तर कमी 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 जास्त होईल ना किंमत? या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता, जोड एक नंबर आहे. तांबड्या पाण्यामध्ये जे पाहू शकता मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता मित्रांनो गोऱ्याची, एक नंबर गोरे आहेत मित्रांनो. हाईट पण सारखी आहे, खांदी पण पाहू शकता. पाठी थोडं समोर उठ भाऊ. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. काय सांगली किंमत त्याची?
यांची किंमत एक सत्तर.
एक लाख सत्तर हजार किंमत सांगायची मित्रांनो. हा पाहू शकता तुम्ही खांदे शिंग, हाईट एकसारखी आहे मित्रांनो. पासष्ट हजार सांगाल ना? किती किंमत म्हणजे?
एक पासष्ट सत्तर किती सांग.
तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी का, का या- को- हे देवणीमध्ये येतात ना? देवणीमध्ये येतात ना? देवणी जातीचे गोरे आहेत मित्रांनो. दादा आणलेले आपल्या गंगाखेड बैल बाजारामध्ये. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. आ- आ- लांबी रुंदी हाईट शिंग पाहू शकता मित्रांनो. खांदे एकसारखे कलर आहे, कलर पण एकसारखा आहे. काय सांगली किंमत याची?
एक लाख पाच हजार.
एक लाख पाच हजार किंमत सांगायची मित्रांनो. किती दाती आहे?
आता
पाच दातामध्ये आहेत. कामाला लावलेली आहेत का का पेट्रोल आहेत मित्रांनो.
हां, पेट्रोल.
तर काय म्हणली किंमत याची?
एक लाख पाच हजार.
एक लाख पाच हजार किंमत सांगायची. तुमचा फोन नंबर सांगा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट झिरो चार शहाऐंशी झिरो तीन.
हां, या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. एकदम शांत आहेत ना? एकदम शांत गोरी आहेत मित्रांनो. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता शेतकऱ्याचे खूप मोठ्या प्रमाणात गंगाखेड बैल बाजारामध्ये ब बैल आलेले आहेत आणि एकलच आहे मित्रांनो. अं, काळा मांड्यामध्ये गोरे येते.
एकच आहे, काळा बांड आहे, गॅरंटी आहे, सहा दात आहे,
त्या किती दाती आहे? सात दातामध्ये आहे, संपूर्ण गॅरंटी कामाची,
संपूर्ण कामाची गॅरंटी, लहान लेकराची गॅरंटी, मार मारत नाही काय नाही.
हां, एकदम शांत.
दोन माणसावर उभा टाकून कामाला लावायचे, एक नाही.
तर तुमचा काय म्हणली किंमत त्याची?
हा, किंमत का सत्तर हजार.
हां, सत्तर हजार किंमत सांगायची मित्रांनो. पाहू शकता काळ्या मांड्यामध्ये जोड येते. तुमचा फोन नंबर सांगा.
नव्याण्णव तेवीस तेवीस छत्तीस सदोतीस.
या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. एक नंबर अं, बैल आहे. तर या या ठिकाणी मित्रांनो गंगाखेड बैल बाजारामध्ये लाल खांदार खूप मोठ्या प्रमाणात गो- गोरे आलेले आहेत. तर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. हाईटला लांबी रुंदी शिंग खांदे पाहू शकता. एक नंबर जोड आहे मित्रांनो. कलर पण एकसारखा आहे, पाहू शकता. लांबी रुंदी पण एक अं, पाहू शकता मित्रांनो गोऱ्याची. काय चांगली किंमत त्याची?
एक लाख.
एक लाख रुपये किंमत सांगायची मित्रांनो. कामाला लावलीत का? का कामाला चालू आहेत मित्रांनो. तर तुमचा फोन नंबर सांगा. फोन नंबर सांगा तुमचा. नंबर नाही माहीत नाही मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर या क्वालिटीमध्ये वर तुम्ही कधीतरी गंगाखेड बैल बाजारामध्ये भेट द्या. तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी देवणी जातीचे गो- गोरी खूप मोठ्या प्रमाणात आलेले आहेत. खूप मोठ्या मापात मोठ्या टॉप क्वालिटीचे गोरी आहेत मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, हाईट ला लांबी रुंदी पाहू शकता. शिंग खांदी एकसारखे आहेत मित्रांनो. एकसारखा जोड आहे मित्रांनो. पाठी पाय पण पाहू शकता, एक नंबर जोड आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर पण विचारण्याचा प्रयत्न करतो.
दा किती दाती आहे दादा?
चार सहा.
चार सात दातामध्ये आहे. कामाला लावलेले आहेत ना? कामाला लावलेले आहेत मित्रांनो. काय सांगली किंमत याची? दोन लाख दोन लाख अकरा हजार का?
अकरा हजार.
दोन लाख दोन लाख अकरा हजार किंमत सांगायला तर कामाला सगळं संपूर्ण गॅरंटी आहे ना? संपूर्ण गॅरंटीचे आहेत मित्रांनो गोरे. तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
त्र्याहत्तर पन्नास बारा एक्याऐंशी सव्वीस.
हां, सौद्यामध्ये बसल्या किंमत कमी जास्त होईल ना? कमी जास्त होईल मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता बैलाची, एक नंबर आहे. काळ्या मांड्यामध्ये येते ना?
नाही नाही जांभळे.
जांभळ्यामध्ये येते मित्रांनो. पाहू शकता गोरे जांभळ्या कलरमध्ये येतात. क्वालिटी पाहू शकता, पाठीमागं हाईट पण पाहू शकता, पाय पाहू शकता, लांबी रुंदी पाहू शकता मित्रांनो. एकसारखा जोड आहे, खांदे शिंगे एकसारखा आहे मित्रांनो. किती दाती आहे काका हे?
रातला आता ते
हा दातामध्ये गोरे आहेत मित्रांनो. काय सांगली किंमत याची?
एक पाच.
एक लाख पाच हजार किंमत सांगायची मित्रांनो जोडीची. कामाला लावलीत का? कामाला लावलीत का? कामाला लावलेली आहेत मित्रांनो. तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ एकोणतीस चौदा चौऱ्याऐंशी.
हां हां तर काय सांगली किंमत याची?
एक पाच.
एक लाख पाच हजार किंमत सांगायला तर कमी जास्त होईल ना? तर शेतकरी मित्रांनो कामाला लावले जोड आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला त्या नंबर कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता शेतकऱ्याचे खूप मोठ्या प्रमाणात गोरी आलेले आहेत आपल्या ग- गंगाखेड बैल बाजारामध्ये. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, कलर पण एकसारखा आहे, हाईट पण पाहू शकता, लांबी रुंदी पाहू शकता, बैलाची शिंग खांदे पाहू शकता, पाठीमागून पाय पण पाहू शकता मित्रांनो. शेतकऱ्याचा जोड आहे, क्वालिटी एक नंबर आहे. तर याची काय किंमत आहे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. काय सांगली काय किंमत काका?
एक पाच.
एक लाख पाच हजार किंमत सांगायची मित्रांनो. अ, कि- दादा किती दाती आहे?
आज नाही
अवदाता अवदातामध्ये गोरी आहेत मित्रांनो.
कामा चालले.
कामाला चालेल का? कामाला लावलेली आहेत मित्रांनो, गॅरंटी पण द्यायला. तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
सत्त्याण्णव चौसष्ट सदुसष्ट चौदा पंच्याण्णव.
हां, किंमत काय म्हणली?
एक पाच.
एक लाख पाच. कमी जास्त होईल ना?
हो हो.
कमी जास्त होईल मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल नंबर दिला त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. शांतात ना एकदम एकदम शांतात मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल नंबर दिला त्या नंबर कॉन्टॅक्ट करू शकता. शेतकरी मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी काळेमाडी कलरचे जोड आहे. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक एक नंबर क्वालिटी आहे. हाईट लांबी रुंदी पाहू शकता मित्रांनो. कलर पण एकसारखा आहे. पाठीमागून पाय पण पाहू शकता मित्रांनो. एक नंबर जोड आहे मित्रांनो, शेतकऱ्याचा जोड आहे. दा किती दातामध्ये?
सहा सहा
सहा सहा दातामध्ये जोड आहे मित्रांनो, पाहू शकता. काय सांगली किंमत याची?
लाख रुपये.
एक लाख रुपये किंमत सांगायला मित्रांनो. कामाला चाललेली आहेत ना? संपूर्ण गॅरंटी.
हो.
तर संपूर्ण गॅरंटी मिळेल मित्रांनो. कंदे एकसारखा आहे मित्रांनो जोड बैलाचा. तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
ब्याण्णव सत्तर सोळा झिरो झिरो वीस.
हां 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 किंमत थोडी कमी जास्त होईल ना सौद्यामध्ये बसल्यावर?
हो.
सौद्यामध्ये बसल्यावर किंमत कमी जास्त होईल मित्रांनो. देवणीमध्ये येते ना हे?
हो. काळे भांडे.
तर कोणाला हां काळ्या मांड्यामध्ये देवणीमध्ये येते मित्रांनो.
काळे भांडे.
तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला त्या नंबर कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. मित्रांनो पाहू शकता काळ्या मांड्यामध्ये जोड आहे, एकसारखा जोड आहे मित्रांनो. हाईट पण एकसारखी आहे, खांदी पण पाहू शकता तुम्ही, पाठीमागून पाय पण पाहू शकता. समोर ओढा, पाठीमागून पाय पाय पाहू शकता तुम्ही.
क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो गोऱ्याची. बस बस बस. तर पाहू शकता मित्रांनो, शिंग खांदे एकसारखे आहेत मित्रांनो. जोड हाईट लांबी रुंदी एकसारखी आहे. का किती दाती आहे?
आदत आहे.
हा दातामध्ये गोरे आहेत मित्रांनो. कामाला लावलेत का काका?
हो, लावली.
संपूर्ण कामाला लावले आहेत मित्रांनो.
गाडीला रेगाट्याला.
गाडी गाडीला आणि रेगाट्याला लावलेले आहेत मित्रांनो.
रेगाट्याला.
तर काय म्हणजे याची किंमत?
एक पंचवीस.
एक लाख पंचवीस हजार किंमत सांगायला मित्रांनो. जोड एकसारखा आहे. तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा. फोन नंबर हां
नव्याण्णव एकवीस. नव्याण्णव एकवीस बावन्न ऐंशी चौतीस.
हां हां या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. काळा पाण्यामध्ये जोड आहे. या समोर या. बरोबर, इथला जोड आहे का हे?
मुळी मुळी.
होळीचा आहे मित्रांनो. जोड कोणा पाहिजे असेल तर शेतकऱ्याजवळ आहे, कोणा पाहिजे कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. मित्रांनो पाहू शकता शेतकऱ्याचे खूप मोठ्या प्रमाणात लाल कंधार गोरे आलेले आहेत बाजारामध्ये. तर आपला टॉप क्वालिटीची फक्त या या गंगाखेड बैल बाजाराची लाल कंधार गोरी मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर काय सांगली याची किंमत?
चाळीस हजार.
चाळीस हजार किंमत सांगली. एकला आहे मित्रांनो. चाळीस हजार किंमत सांगली. कामाला लावलेली आहे ना?
हा, फुल.
फुल कामाला लावलेली आहे मित्रांनो. एक नंबर गोरा आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर पण विचारण्याचा प्रयत्न करतो. काय सांगली किंमत याची म्हणजे?
चाळीस हजार.
चाळीस हजार किंमत सांगली. किती दाती आहे?
चार हजार.
चार दात. कामाला लावलेली आहे ना पक्का? तर पक्का लावलेला आहे मित्रांनो. शेतकऱ्याचा गोरा आहे. तुमचा आता फोन नंबर सांगा.
नव्वद एकवीस तेवीस तेहतीस एकोणसत्तर.
हां, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. ठीक आहे, आपण पाहू शकता बैल टॉप क्वालिटीचे बैल तुम्हाला एवढे दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. दादा, ह्या जोडीची काय किंमत सांगली?
कंच्या याची एक साठ.
या जोडीची एक लाख साठ हजार किंमत सांगायची मित्रांनो. ते किती दाती आहे?
हे सहा सहा.
सहा सहा दातामध्ये काय म्हणली किंमत? एक लाख साठ हजार.
एक लाख.
कामाला लावले आहेत ना पक्के?
सगळे उभाट्या.
उपट्या. तुमचा आता फोन नंबर सांगा.
नव्वद सदुसष्ट अडुसष्ट सत्तावीस शहाण्णव.
तर या दादा दादाच्या दावणीला आपण भेट देणार आहोत मित्रांनो. तर चांगल्या क्वालिटीचे गोरे आहेत, कामाला पक्के लावले, गॅरंटी दिले आहेत. या जोडी याची काय सांगली किंमत?
एक पाच.
एक लाख पाच हजार किंमत सांगायची मित्रांनो. बैल पाहू शकता, एक नंबर बैल आहे. कामाला लावले हे पण उभट लावलेला मित्रांनो.
कामाला उभाट्या.
तर दादापाशी, दादा तुझ्यापाशी कोणत्या कोणत्या जातीचे गोरी येतात?
हे देवनी.
दोन्ही म्हणजे येत नाही आहे, पांढऱ्या कलरमध्ये दोन्ही आहेत मित्रांनो.
हा देवनी. हो, पांढऱ्या कलर.
तर क्वालिटी पाहू शकता, एक नंबर क्वालिटी आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर कधीतरी दादाच्या दावणीला भेट द्या गंगाखेडच्या बैल बाजारामध्ये. तर दादा याच्या काय सांगली किंमत?
ह्याची सव्वा लाख.
सव्वा लाख रुपये किंमत सांगली. किती दाती आहे?
हे सहा सहा.
सहा सहा दाती आहे मित्रांनो. जोड पाहू शकता, एक नंबर जोड आहे. तर का कामाला पक्के आहेत ना?
कामाला उभाट्या.
उपाटे आहेत मित्रांनो. कसे लावून घ्या कामाला, गॅरंटी संपूर्ण बैल गॅरंटी आहे. हे काळमांड्यामध्ये येते ना?
हो, काळ्या बांड्यामध्ये.
काळमांड्यामध्ये जोड आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, टॉप क्वालिटी क्वालिटी आहे. शिंग खांदे एकसारखे आहेत मित्रांनो, हाईट पण एकसारखी आहे. याची काय सांगली किंमत?
ह्याची एक नव्वद.
एक लाख नव्वद हजार किंमत सांगली. पक्की कामाला लावली आहेत ना?
हो, पक्के पक्के.
या जोडीची काय सांगली?
ह्याची एक न एक ऐंशी.
एक लाख ऐंशी सांगली मित्रांनो. काळ्या मांड्यामध्ये जोड आहे, क्वालिटी पाहू शकता. दादा काय म्हणली याची किंमत?
एक ऐंशी, एक ऐंशी.
एक लाख ऐंशी हजार किंमत सांगायला. तर दादा प्रत्येक जोडीची किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
हो, होते होते होते.
कमी जास्त होईल मित्रांनो.
सौद्याला बसल्या होते.
सौद्यामध्ये बसल्यावर कमी जास्त होईल मित्रांनो. हे तुमचंच आहे का?
हो, पासष्ट हजार.
याची काय सांगली किंमत? पासष्ट हजार. एक लाख गोरा मित्रांनो. गावरामध्ये येते ना?
गावरान गावरान.
प्युअर गावरान गोरा आहे. कोणाला पाहिजे असले एकटं तर एकटं पण भेटणार आहे आपल्याला.
हे दोन आहे ते.
तर नंबर पण दिला, नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. पुन्हा एकदा शेवटला नंबर विचारतो. हे तुमचं आहे का?
हो.
हे गावरान जोड आहे ना?
हो.
तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता खूप मोठ्या प्रमाणात गावरान पण जोड आलेले आहेत आपल्या गंगाखेड बैल बाजारामध्ये. क्वालिटी पाहू शकता बैलाची, हाईट पण एक सारखी आहे, लांबी रुंदी पाहू शकता, खांदा शिंग पाय पण एक चा- चांगले आहेत मित्रांनो. तर काय म्हणण्याची किंमत?
याची एक पस्तीस.
एक लाख पस्तीस हजार किंमत सांगली. किती दाती आहे?
हे चार चार.
चार सात दाती आहे मित्रांनो. कामाला लावलेत ना पक्के?
हा, कामाला लावलेले.
ते तुमचेच ना?
हो.
देवणीमध्ये येतात मित्रांनो.
ते नाही तो आपले, ते नाही.
तर मित्रांनो एकदा दादा तुझा नंबर सांग, नाव काय आहे तो?
शरद डोके.
हा, फोन नंबर सांग.
नव्वद सदुसष्ट अडुसष्ट सत्तावीस शहाण्णव.
अं, योग्य दरामध्ये बैल भेटतात ना तुमच्यापाशी?
हो, योग्य दरामध्ये.
तर शेतकरी मित्रांनो कधी पण दादाच्या दावणीला भेट द्या, चांगल्या क्वालिटीचे बैल भेटतात. ते तर मित्रांनो बैलाची क्वालिटी पाहू शकता. गावरानमध्ये येते ना हे? क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, हाईट पण एक सारखी आहे. पाठीमाग पाय पण पाहू शकता. एक नंबर क्वालिटीचे गोरे आहेत मित्रांनो. थांबा थांबा थांबा, बघायल का दादा? काय सांगली किंमत याची?
एकवीस.
एक लाख एकवीस हजार का? तर तुमचा फोन नंबर सांगा.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चाळीस एकोणसत्तर नव्वद.
हां, किती जाती आहे?
आलेले दाता.
दाते आलेले कामाला लावलेत ना पक्के? संपूर्ण गॅरंटी मित्रांनो. जोड पाहू शकता, एक नंबर जोड आहे मित्रांनो. हाईट पण सारखी आहे, हाईट खांदे पाहू शकता मित्रांनो, एक सारखा जोड आहे. कोणाला पाहिजे असेल नंबर दिला त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. ठीक आहे, ठीक आहे मित्रांनो, पाहू शकता काळ्या मांड्यामध्ये येते नाही?
हो.
काळ्या मांड्यामध्ये जोड येते मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता गोऱ्याची, एक नंबर क्वालिटी आहे मित्रांनो गोऱ्याची. हाईट पण पाहू शकता, लांबी रुंदी पाहू शकता. एक सारखा जोड आहे मित्रांनो, कलर पण एक सारखा आहे. पाठीमाग पाय पण पाहू शकता. दादा किती दाती आहे? दाती किती आहे? चार दाती आहे का? चार चार दातामध्ये जोड आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. दादा काय सांगली किंमत याची?
एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार किंमत सांगायला तर पाहू शकता मित्रांनो. परत हां, एका या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
एक्क्याण्णव एकोणीस चाळीस एकोणसाठ चोपन्न.
नाव काय तुमचं?
समाधान असले.
हे संपूर्ण नाव तुमचे आहे ना?
हो.
तर मित्रांनो दादापाशी बघ पाहू पाहू शकता क्वालिटी, एक नंबर क्वालिटीचे गोरे भेटतात. कोणा गंगाखेड बैल बाजारमध्ये आले तर तुम्ही भेट द्या या दावणीला. तर पाहू शकता खूप मोठ्या प्रमाणात बैल बाजार भरलेला आहे मित्रांनो. संपूर्ण बैलाची काही किंमत आहे समज सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मी. टॉप टॉप क्वालिटीच्या जोड्या दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता बैलाची. मित्रांनो पाहू शकता जोड एक नंबर जोड आहे गोऱ्याचा. क्वालिटी पाहू शकता, कलर पण पाहू शकता, लांबी रुंदी पाहू शकता बैलाची, कंदे शिंगे पाहू शकता, एकसारखा जोड आहे मित्रांनो. तुमचा आहे का? कोणाचा आहे? तुमचा आहे का? का किती दाती आहे?
आदत आहे.
आदातामध्ये आहे. तर पाहू शकता काय सांगली किंमत त्याची?
एक दहा.
एक लाख दहा हजार किंमत सांगायला. तुमचा फोन नंबर सांगा.
शहाण्णव त्र्याहत्तर एकावन्न बेचाळीस पंच्याहत्तर.
हां, गाव कोणतं आहे तुमचं?
धानोरा काळे.
दहा काळे का? तर काय म्हणली किंमत त्याची?
एक दहा.
एक लाख दहा हजार किंमत सांगायला मित्रांनो. कामात चाललेली आहेत का?
हो, गॅरंटी द्यायची चलायची.
कम संपूर्ण गॅरंटी देईल मित्रांनो कामाची. कोणाला शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो कोणाला जोड पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
काची बी गॅरंटी.
शेतकऱ्याचा जोड आहे, संपूर्ण गॅरंटी आहे. ठीक आहे, मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी एक नंबर जोड आहे. क्वालिटी पाहू शकता बैलाची मित्रांनो. पाठीमाग पाय पाहू शकता, हाईट लांबी रुंदी पाहू शकता बैलाची, कलर पण एकसारखा आहे. एक नंबर जोड आहे मित्रांनो. या जोड्याची काय किंमत आहे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे.
एक चाळीस.
या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता अं, जोड एकसारखा आहे मित्रांनो.
सत्तर सत्तर.
किती दाती आहे दादा हे?
सहा दात.
सहा दातामध्ये आहे. तर कामाला लावलेले आहेत ना पक्के?
हो.
पक्के कामाला लावले आहेत मित्रांनो. जोड पाहू शकता, हाईट पण एकसारखी आहे, कलर पण एकसारखा आहे मित्रांनो. कंदे शिंग पाहू शकता एकसारखा आहे. तर काय सांगली किंमत याची?
एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार किंमत सांगली मित्रांनो. तुमचा याचा फोन नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव अठरा एकोणपन्नास नव्वद.
हां. तर किंमत कमी जास्त होईल ना थोडी? तर शेतकरी मित्रांनो किंमत कमी जास्त होईल. तुम्ही पाहू शकता जोड बांधा, क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो जोडीची. पक्के कामाला लावलेले आहेत, गे- कामाची गॅरंटी दिले आहेत. काळ्या मांड्यामध्ये येते ना हे? काळ्या मांड्यामध्ये येते ना? तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर नंबर पण दिला, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. जोड एक नंबर आहे. पाहू शकता बोंडारे यांच्या दावणीला मी आलेला आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता गोऱ्याची, एक नंबर गोरी भेटताना या दावणीला. ते याची काय किंमत सांगली या गोऱ्याची?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार सांगली. किती दाती आहे?
चार.
चार दाती आहे. संपूर्ण कामाला लावलेली आहे ना?
सगळं.
या याचं काय सांगले?
ते दिलं दादा.
दिलं का? केवढं सुटलं?
ते बहात्तर हजार.
बहात्तर हजार दिलं मित्रांनो. या जोडीची काय सांगली?
हिची सव्वा लाख.
सोळा लाख रुपये किंमत सांगायची मित्रांनो. किती दाती आहे?
चार चार आहे.
चार चार दाती आहे मित्रांनो. पाहू शकता हाईट लांबी रुंदी कलर एकसारखा आहे. खांदे शिंग पाहू शकता एकसारखा आहे. काय अं, तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
सत्याहत्तर वीस एक्याऐंशी त्रेपन्न चौवेचाळीस.
हां, तुम्ही या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. हे जोड तुमचाच आहे का?
हो.
या जोडीची काय सांगली किंमत?
त्याची एक पस्तीस.
एक लाख पस्तीस हजार जोड आहे मित्रांनो. कलर पण एकसारखा आहे मित्रांनो. हाईट लांबी रुंदी पाहू शकता. किती दाती आहे? चार हजार दाती आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.